सरणारं प्रत्येक वर्ष काहीतरी देऊन जातं आणि सोबत काहीतरी घेऊनही जातं. आणि ते जर कुणी आपल्या जवळचं घेऊन गेलं तर? नमस्कार मित्रांनो, घेऊन येत आहोत सरणाऱ्या वर्षाचा हिशोब मांडणारी जितू यांची कविता हिशोब. हिशोब मांडूया म्हटलं सरणाऱ्या वर्षाचे, हिशोब मांडूया म्हटलं सरणाऱ्या वर्षाचे, काय दिलं काय घेतलं सुखदुःखात गेलेल्या दिवसांचे. खरं तर आठवणीत राहावं असंच हे वर्ष घडून गेले. खरं तर आठवणीत राहावं असंच हे वर्ष घडून गेले. घेऊन गेलं असं काही की बाकी फक्त शून्य राहून गेले. अनुभव दिला म्हणावं तर आधार घेऊन गेले. अनुभव दिला म्हणावं तर आधार घेऊन गेले. जबाबदारी दिली म्हणावी तर लहानपण पुसून गेले. पोरकेपणाची जाणीव हे वर्ष किती सहज देऊन गेले. पोरकेपणाची जाणीव हे वर्ष किती सहज देऊन गेले. उलगलेले दिवस सारे नात्यांची किंमत सांगून गेले. उलगलेले दिवस सारे नात्यांची किंमत सांगून गेले. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.